ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा डोंगरावर बुधवारी श्री काळभैरव जयंती सोहळा. जोतिबा श्री क्षेत्र जोतिबा डोंगरावर बुधवारी बारा रोजी श्री काळभैरव जन्मकाळ सोहळा संपन्न होणार असून भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री काळभैरव मंदिराच्या पुजाऱ्यांनी केलं आहे.
श्री ज्योतिबा मंदिरात श्री काळभैरव जन्मकाळ सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. बुधवारी पहाटे चार वाजता घंटानाद होईल. त्यानंतर चार ते पाच पाद्यपूजा, पाच ते सहा काकड आरती होईल. सकाळी सहा ते नऊ या वेळेत लघुरुद्राभिषेक करून नऊ ते दहा पोशाख व अलंकार महापूजा बांधण्यात येणार आहे. सकाळी दहा ते एक या वेळेत पुण्यवचन, मातृका पूजन, नवग्रह पूजन, क्षेत्रपाल पूजन, होम हवन होणार आहे. दुपारी दोन ते पाच ज्योतिर्लिंग भजनी मंडळ यांचं भजन आणि डवरी गीते कार्यक्रम होणार आहेत. सायंकाळी सहा वाजता श्री काळभैरव जन्मकाळ सोहळा श्रींचे पुजारी यांच्या हस्ते होणार आहे. त्यानंतर सुंटवडा वाटप करून फटाक्यांची आतषबाजी केली जाईल. भाविकांना प्रसाद वाटप होणार आहे. रात्री भजनाचा व सांस्कृतिक कार्यक्रम सादर होणार आहे. तरी भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन श्री काळभैरव मंदिराचे पुजारी खंडकरी अशोक मिटके, अजित भोरे यांनी केलं आहे. दरम्यान श्री काळभैरव जयंती सोहळ्याची पूर्वतयारी जोरात सुरू असून मंदिराची रंगरंगोटी, सभा मंडपाला विद्युत रोषणाई करणारी करण्यात पुजारी खंडकरी व्यस्त आहेत. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.